नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण पपई, तूर, गहू, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात गव्हापासून. गव्हाच्या भावातील तेजी कायम आहे. देशात गव्हाचा पुरवठा कमीच आहे, त्यामुळे सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असून देखील गव्हाच्या भावात मागील महिनाभरात 3 ते 3.25% वाढ झाली आहे. गव्हाचा भाव देशभरात सध्या 3200 ते 3300 रुपयांच्या दरम्यान सरासरी दिसतोय. गव्हाची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर भाव कमी होतील, पण चांगल्या मालाचे भाव हमीभावाच्या खाली जाण्याची शक्यता धूसर असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. यंदा सरकारला गव्हाची चांगली खरेदी करावी लागेल. तसंच बाजारातील पाईपलाईन रिकामी आहे, म्हणजेच नवा माल बाजारात आल्यानंतर देखील मागणी चांगली राहू शकते. याचाच आधार गव्हाच्या बाजाराला मिळू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात पपईला काय भाव मिळतोय. पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईचे भाव देखील तेजीत आले आहेत. पपईच्या भावात 1000पासून वाढ झाली आहे. कुंभ मेळावा आणि इतर कारणांमुळे पपईला चांगला उठाव मिळतोय. राज्यातील पपई संपूर्ण देशात जाते. वेगवेगळ्या भागातील खरेदीदार सध्या खरेदीसाठी राज्यात दाखल झाले, त्यामुळे पपईला सध्या 1700 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित दिसते. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया तुरीच्या बाजारात नेमकं काय घडतंय. बाजारात तूर आवकेचा दबाव वाढण्याआधीच तुरीच्या भावात मोठी नरमाई आली आहे. देशातील बाजारात तुरीला सध्या हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय. काही ठिकाणी आगाप लागवडीची तूर बाजारात विक्रीसाठी आली, पण आवक अगदी किरकोळ आहे. तर यंदा उत्पादन वाढीचे अंदाज असल्याने सध्या भावावर दबाव आहे. सध्या बाजारात तुरीला 6900 ते 7300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आवकेचा दबाव वाढल्यानंतर तूर बाजार या पातळीच्या दरम्यान राहू शकतो. आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया सोयाबीनला काय भाव मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढ उतार सुरूच आहेत. ब्राझील आणि अर्जेंटिनातील सोयाबीन उत्पादनाचे अंदाज बदलत आहे, मात्र जागतिक पुरवठा जास्त राहणार असल्यानं त्याचा दबाव दरावर दिसून आलाय. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $10.44 प्रति बुशेलपर्यंत आले होते, तर सोयाबीनचे वायदे $302 प्रति टनांपर्यंत कमी झाले होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. देशातील सोयाबीनचे भाव पातळी आजही 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4350 ते 4400 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. कापसाचा बाजारभाव कमीच आहे. शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत आले आहेत. खुल्या बाजारातील दर हमीभावापेक्षा कमी असल्यानं शेतकरी सीसीआयला जास्त कापूस देत आहेत, त्यामुळे सीसीआयची खरेदी वाढते. तर खुल्या बाजारात सध्या कापूस 7000 ते 7300 रुपयांनी विकला जातोय. कापसाची बाजारातील आवक कमी होणार असली तरी सरासरी एवढी राहण्याचा अंदाज आहे. तर मार्च नंतर आवकेत घट होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या राज्यातील महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.